नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मीरा भाईंदर शहरातील पाण्याचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये गेले अनेक दिवस पाण्याची अनियमितता पाहता नागरिक अनेक कारणांनी त्रस्त होते. या त्रस्त नागरिकांनी ज्यावेळी मनसे कार्यालयात धाव घेतली त्यावेळी मनसेने आपल्या पद्धतीने मनसे स्टाईल आंदोलन करत आज मीरा भाईंदरकरांच्या प्रश्नांना तडीस नेण्याचा प्रयत्न केला. मीरा भाईंदर भाईंदर पूर्व येथील नवघर नाका या ठिकाणी मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे व मनसे शहर सचिव अनिल राणावडे यांच्या नेतृत्वामध्ये मनसेचा भव्य असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनावेळी पोलिसांनी या आंदोलनात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांचा हस्तक्षेप न खपवून घेता थेट आयुक्तांच्या दालनापर्यंत जाण्याची तयारी मनसे कार्यकर्त्यांनी दाखवली. या संपूर्ण आंदोलनाची काही क्षणचित्रे आपण पाहणार आहोत.
आणि हे रस्त्यावरचं लोकांचं लोकांचं बघा, लोक शाळेत जातात, काय झालं?